वातावरणामध्ये डिसेंबरचा गारठा सुटलेला होता. जग अजूनही झोपलेलं होतं आणि एका छोट्याशा खोलीत रात्रीच्या शांततेत भारताचा सर्वात मोठा विचारवंत, देशाचा संविधान निर्माता, मानवतेसाठी आयुष्य झिजवलेला एक योद्धा शेवटच्या श्वासाशी झुंजत होता. ते बाहेरून मजबूत दिसत होते, पण शरीर मात्र थकलं होतं. मनाने अजूनही देशासाठी काम करत होते आणि तो क्षण होता जिथे इतिहास बदलणार होता. एकोणीसशे चोपन्न नंतर बाबासाहेबांचं आरोग्य खूपच खालावलं. मधुमेह, रक्तदाब, पाय सुजणे, झोप न येणे, डोळ्यांचे विकार आणि सर्वात जास्त कामाचा अतोनात ताण. ते दररोज अठरा ते वीस तास काम करत, संपूर्ण रात्र रात्रभर लिहत, दिवसा लोकांच्या समस्या ऐकत आणि जरी शरीर थकून गेलं होतं तरी राष्ट्राच्या हितासाठी त्यांची जिद्द तितकीच प्रखर होती. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्हाला आरामाची गरज आहे. पण आराम हा शब्द त्यांच्या शब्दकोशातच नव्हता. अविरत काम करत राहणं हेच त्यांच्या शब्दकोशात लिहिलेलं होतं. एकोणीसशे छप्पन्न हे वर्ष पूर्णपणे लिखाणात गेलं. ते शेवटच्या टप्प्यात एक अत्यंत महत्त्वाचं पुस्तक लिहित होते, बुद्ध आणि त्यांचा धम्म. हा ग्रंथ त्यांनी आपल्या रक्ताने, वेदनेने आणि जिद्दीने लिहिला. ते म्हणायचे, हे पुस्तक मी पूर्ण केलं तर माझं आयुष्य पूर्ण झालं. रात्रीच्या शांततेत ओल्या अंगावर डोळ्यात पाणी घेऊन ते शेवटची ओळ लिहित होते आणि अखेर पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी रात्री त्यांनी ते पुस्तक पूर्ण केलं. याच पुस्तकाच्या पूर्णतेनंतर त्यांनी एक खोल श्वास घेतला आणि ते शांत झाले. जणू आत्म्यानं सांगितलं, माझं काम पूर्ण झालं. बाबासाहेब पाच डिसेंबर रोजी म्हणजे आपल्या निधनाच्या आदल्या दिवशी सकाळी साडेआठच्या सुमारास उठले. माईसाहेबांनी त्यांना चहासाठी उठवले. तिथेच दोघांनी चहा घेतला. तेवढ्यात नानक चंद्रट्टू स्वीय सहाय्यक तिथे धडकले. त्यांनीही चहा घेतला. त्यानंतर बाबासाहेब, माईसाहेब व डॉक्टर मालवणकर या तिघांनी एकत्र न्याहारी केली. त्यानंतर बाबासाहेबांनी वर्तमानपत्रावर नजर टाकली. त्यानंतर माईसाहेबांनी बाबासाहेबांना औषधं दिली. आता थोडं स्वयंपाकाचं पाहावं म्हणून त्यानंतर त्या स्वयंपाकघराच्या दिशेनं गेल्या. तिकडे बाबासाहेब व मालवणकर बराच वेळ गप्पा मारत बसले होते. स्वयंपाक झाल्यानंतर दुपारी साडेबाराच्या सुमारास माईसाहेब बाबासाहेबांना जेवणासाठी बोलावण्यास गेल्या. तेव्हा बाबासाहेब लायब्ररीमध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची प्रस्तावना लेखन करत होते. माईसाहेब त्यांना जेवणासाठी घेऊन आल्या.
जेवण झाल्यानंतर बाबासाहेबांनी आराम केला. त्यानंतर माईसाहेब खरेदीसाठी बाजारात गेल्या. डॉक्टर मालवणकर त्याच रात्री म्हणजेच पाच डिसेंबर रोजी रात्री विमानाने मुंबईला जाणार होते. दुपारी साधारण अडीचच्या सुमारास माईसाहेब घरी परतल्या. त्यानंतर साडेपाचच्या सुमारास मालवणकर आले. त्यावेळी बाबासाहेब रागात होते. पाच डिसेंबर रोजी रात्री आठ वाजता बाबासाहेबांची जैन धर्मगुरू व त्यांच्या प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाशी पूर्वनियोजित भेट होती. बाबासाहेब या शिष्टमंडळासोबत चर्चा करत होते. सहा डिसेंबर रोजी जैनांचे संमेलन भरणार होते. त्यात जैन मुनींशी चर्चा करणं, जैन व बौद्ध धर्मात ऐक्य घडवण्यासाठी बाबासाहेबांनी पुढाकार घ्यावा असा आग्रह जैन शिष्टमंडळाने धरला होता. ही चर्चा सुरू असताना मालवणकर मुंबईला जाण्यासाठी निघाले. नंतर जैन धर्मीय शिष्टमंडळही निघून गेलं. तत्पूर्वी त्यांनी त्या शिष्टमंडळाला दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा डिसेंबर रोजी सायंकाळी पुन्हा चर्चेस येण्याचं निमंत्रण दिलं. नंतर त्यांनी शांतपणे बुद्धवंदना म्हटली. त्या रात्री बाबासाहेबांनी थोडेसे जेवण केले. ते माईसाहेबांचे जेवण होईपर्यंत तिथेच बसले. त्यावेळी ते चलो कबीर तेरा भवसगर डेरा हा दोहा गुणगुणत होते. त्यानंतर काठीच्या मदतीने ते आपल्या बेडरूमकडे गेले. त्यावेळी त्यांच्या हातात काही ग्रंथ होते. जाताना त्यांनी नानकचंद रट्टू यांना बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या प्रस्तावनेची प्रत, एस एम जोशी आचार्य अत्रेसाठी लिहिलेल्या पत्रांच्या प्रती टेबलावरती ठेवण्यास सांगितल्या. हे काम करून रट्टू आपल्या घरी गेले. बाबासाहेब पाच डिसेंबर रोजी रात्री बराच वेळ लिहित व वाचत बसले होते. त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या प्रस्तावनेची अखेरची सुधारणाही केली. त्यानंतर साडे अकराच्या सुमारास ते झोपी गेले. ही रात्र त्यांच्या आयुष्याची अखेरची रात्र ठरली. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी सकाळी माईसाहेब नेहमीप्रमाणे उठल्या. त्यांनी बाबासाहेबांना लागणारा चहाचा ट्रे तयार करून बाबासाहेबांना उठवण्यासाठी त्यांच्या खोलीकडे गेल्या. तेव्हा घड्याळात सात साडेसात वाजले असतील. खोलीत गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की बाबासाहेबांचा एक पाय उशीवर टेकलेला होता. माईसाहेबांनी त्यांना दोन तीन वेळा आवाज दिला, पण बाबासाहेबांची मात्र काहीच हालचाल दिसत नाही. तेव्हा माईसाहेबांना वाटलं की त्यांना गाढ झोप लागली असेल. नंतर माईंनी त्यांना हाताने हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण ते उठलेच नाहीत. बाबासाहेबांचं अंग थंड पडलेलं होतं. लगेचच माईसाहेबांच्या लक्षात आलं की बाबासाहेबांचं झोपेतच महापरिनिर्वाण झालं आहे. बाबासाहेब शांतीत स्थिर जगाच्या पलीकडे निघून गेले होते. त्या क्षणी साऱ्या जगाचं हृदय थांबल्यासारखं झालं. इतिहास थिजला, सारे निशब्द झालं आणि त्या सकाळी सूर्य उगवला, पण प्रकाश नव्हता, फक्त काळोख. माईसाहेबांना प्रचंड धक्का बसला.
त्या तिथेच ओक्सीबोक्सी रडू लागल्या. त्यावेळी बंगल्यात माईसाहेब व मदतनीस सुदामा हे दोघेच होते. माईसाहेबांनी हंबरडा फोडला. त्याच रडवेल्या आवाजात त्यांनी सुदामाला हाक मारली. तसेच डॉक्टर मालवणकर यांना फोन लावला. मालवणकरांनी त्यांना कोरामाइन इंजेक्शन देण्याचा सल्ला दिला. पण बाबासाहेबांचे निधन होऊन अनेक तास उलटून गेले होते, त्यामुळे इंजेक्शन देता आले नाही. मग माईसाहेबांनी नानकचंद रट्टू यांना बोलावण्यास सांगितले. नानकचंद रट्टू धावतच पोचले. त्यांनी कुणी बाबासाहेबांच्या देहाला मालिश करू लागले, तर कुणी कृत्रिम श्वासोश्वास देण्याचा प्रयत्न करू लागले, पण काहीही उपयोग झाला नाही. बाबासाहेब सर्वांना सोडून निघून गेले होते. त्या तिघांनीही विचार करून बाबासाहेबांच्या निधनाची बातमी जाहीर करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार नानकचंद रट्टू यांनी ओळखीच्या प्रमुख व्यक्ती, सरकारी विभाग, P T I, U N I व आकाशवाणीला फोन करून बाबासाहेब गेल्याची वार्ता दिली. बाबासाहेब गेल्याची वार्ता काही वेळातच वाऱ्यासारखी देशात पसरली. त्यानंतर दिल्लीतील सव्वीस अलीपूर रोडच्या दिशेनं त्यांच्या अनुयायांच्या हजारोंचे जथ्थे लोटले. त्यांच्या पार्थिवावरती मुंबईत अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय झाला. पंतप्रधान पंडित नेहरू यांच्यासह अनेक मंत्र्यांनी त्यांचे अंत्यदर्शन घेतले. जगजीवनराम यांनी बाबासाहेबांचे पार्थिव मुंबईत नेण्यासाठी विमानाची व्यवस्था केली. त्यानुसार पार्थिव नागपूर मार्गे मुंबईत नेण्यात आले. बातमी वाऱ्यासारखी पसरली. डॉक्टर बाबासाहेब गेले, देशाचा कर्ताधनी गेला. लोक घराघरातून धावत बाहेर पडले. कोणी रडत होतं, कोणी बेशुद्ध पडत होतं, तर कोणी अविश्वासानं विचारत होतं, असं कसं होऊ शकतं? मुंबईच्या प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक गल्लीमध्ये बाबासाहेबांचे नाव घेणारे लाखो लोक जमा झाले होते. कधी वाटलं नव्हतं की एक माणूस इतक्या कोटी लोकांच्या हृदयात घर करू शकतो. बाबासाहेबांच्या निधनामुळे अवघा दलित समाज शोकसागरात बुडाला होता. आपल्याच कुटुंबातील कुणाचा तरी मृत्यू झाल्याच्या भावनेतून लाखो लोकांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरती बाबासाहेब गेल्याची बातमी होती. प्रत्येकाला धरणीकंप झाल्याचा भास होत होता. सर्वजण एवढे शोकाकुल झाले होते की जसे काही आपल्या घरातीलच एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला आहे. बाबासाहेब गेल्याची बातमी ऐकून सर्वांनी हंबरडा फोडला. लोक घोळक्यानं उभे होते. बाबासाहेबांचं निधन दिल्लीत झालं होतं. त्यांचं पार्थिव सायंकाळपर्यंत विमानानं येणार होतं. सहा डिसेंबर रोजी दुपारी एकच्या सुमारास दिल्लीत राज्यसभा सदस्य व शेड्यूल कास्ट फेडरेशनचे नेते डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्या आकस्मिक निधनाचे वृत्त जंगलातील वनव्यासारखे संपूर्ण शहरात, विशेषतः दलित समाजात पसरलं.
त्यानंतर मोठ्या संख्येनं लोक दादरच्या हिंदू कॉलनी येथील बाबासाहेबांच्या राजगृह या निवासस्थानी पोचले. तिथे त्यांची बाबासाहेबांचे अंत्यदर्शन घेण्याची इच्छा होती. एवढेच लोक सांताक्रूज विमानतळावरही होते. तिथे बाबासाहेबांचे पार्थिव दिल्लीहून येणार होते. डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांचे पार्थिव दुपारी दोन वाजता सांताक्रूज विमानतळावरती पोहोचले. त्यांच्यासोबत श्रीमती आंबेडकर, शांताराम शास्त्री, सोहनलाल शास्त्री, बुद्ध महाबली शास्त्री व अन्य काही लोक होते. यावेळी तिथे जवळपास पन्नास हजार लोक आपल्या नेत्याचं अंत्यदर्शन घेण्यासाठी जमले होते. त्यानंतर त्यांची अंत्ययात्रा त्यांच्या निवासस्थानापर्यंत काढण्यात आली. उत्तर मुंबईची संपूर्ण वाहतूक पाच तास बंद पडली होती. त्या महापुरुषाच्या दर्शनासाठी एवढ्या मोठ्या मार्गावरती दोन्ही बाजूंना मुंग्यांसारखे लोक जमले होते. घरांवर, झाडांवर, खांबांवर सगळीकडे लोक दिसू येत होते. बाबासाहेबांची अंत्ययात्रा जवळपास दोन मैल लांब होती. अंत्ययात्रा ज्या ट्रकवरनं काढण्यात आली तिच्यावरती फुलांचा वर्षाव सुरू होता. एक वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास बाबासाहेबांचे पार्थिव जनतेच्या दर्शनास एका ट्रकवरती ठेवण्यात आलं. अंत्ययात्रा Khare Ghat, Vintage Road, Dadar Road, Poiwadi, Elphinstone Bridge, Sayani Road, Gokhale Road व रानडे रोड मार्गे सायंकाळी साडेसहाच्या सुमारास शिवाजी पार्क स्थित चौपाटीवरती पोहोचलं. यावेळी जवळपास लाखो लोक उपस्थित होते. आचार्य अत्रे म्हणाले, देवाला दुसरा कोणी पुरुष दिसला नव्हता का? ते पुढे म्हणाले, महापुरुषांचं जीवन पाहू नये असे म्हणतात, पण त्यांचे मरण पाहण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. आकाशातील देवांनाही हेवा वाटावा असं भाग्य त्यांना लाभलं. भारताला महापुरुषांची वाम कधी पडली नाही, परंतु असा युगपुरुष शतकानुशतकी होणार नाही. झंझावाताला मागे सारणारा महासागराच्या लाटांसारखा त्यांचा अवखळ स्वभाव होता. जन्मभर त्यांनी बंड केलं. आंबेडकर म्हणजे बंड. असा बंडखोर, शूरवीर, बहादूर पुरुष आज मृत्यूच्या चिरनिद्रेवरती मांडीवरती कायमचा विसावा घेत आहे. त्यांचे वर्णन करण्यास शब्द नाहीत. त्यानंतर बाबासाहेबांचे पार्थिव चंदनाच्या चितेवर ठेवण्यात आलं. त्यांना शासकीय मानवंदना देण्यात आली. त्यानंतर यशवंतराव आंबेडकरांनी रात्री साडेसातच्या सुमारास बाबासाहेबांच्या पार्थिवाला अग्नी दिला आणि ज्ञानाचा महामेरू पंचतत्वात विलीन झाला. बाबासाहेबांच्या पार्थिवाला अग्नी देताच उपस्थित धाय मोकलून रडू लागले. त्यांचे पार्थिव राजगृहमधून बाहेर काढले गेले होते तेव्हा लोकांच्या रडण्याचा आवाज समुद्राच्या लाटांसारखा ऐकू येत होता. कोणी त्यांच्या पायाला स्पर्श करत होतं, कोणी त्यांच्या डोक्यावरती हात ठेवत होतं, कोणी जमिनीवरती बसून जोर जोरात रडत होतं. एक आई म्हणाली, आज माझा देव गेला. एक तरुण म्हणाला, बाबासाहेब तुम्ही नसतात तर मी नसतो.
प्रत्येक चेहऱ्यावरती वेदना होती, पण त्या वेदनेत आदर होता, प्रेम होतं, अनंत कृतज्ञता होती. चैत्यभूमीकडे शरीर नेलं जात होतं. लोक ओसंडून रस्त्यावरती उतरले होते. पोलिसांची तुकडी नियंत्रणात त्यांना ठेवू शकत नव्हती. लोकांच्या डोळ्यातून पाणी थांबेनासं झालं होतं. शेकडो किलोमीटरवरनं लोक पायी चालत आले होते. गगनभेदी एकच घोष होता, Jay Bheem, डॉक्टर Babasaheb Ambedkar अमर रहे. आकाश हादरलं होतं. बौद्ध भिक्खूंनी मंत्रपठण सुरू केलं. घंटाची निनाद लोकांच्या हुंदक्यांमध्ये मिसळून एक वेगळं आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं. त्यांचं पार्थिव बौद्ध रीतीने अग्निसमाधी दिलं गेलं. त्यावेळी लोक फक्त रडत नव्हते, ते इतिहासाला साक्षीदार होते. एक युग संपलं होतं. महापरिनिर्वाण म्हणजे काय? बौद्ध धम्मात एक महत्त्वाची संकल्पना आहे. परिनिर्वाण म्हणजे जन्म मरणाच्या पलीकडे जाणं आणि महापरिनिर्वाण म्हणजे ज्यांनी संपूर्ण समाजाला मुक्त मुक्तीचा मार्ग दिला, त्यांच्या आत्म्याचं अंतिम प्रकाशात विलीन होणं. बाबासाहेबांचा देह गेला, पण त्यांची विचारधारा, त्यांचे शब्द, त्यांच्या क्रांतीचं तेज आजही जिवंत आहे. दरवर्षी लाखो लोक चैत्यभूमीवरती जातात, कारण तो एक शोकाचा दिवस नाही, तो एक आभार मानण्याचा दिवस आहे, एक स्मरणाचा दिवस आहे, एक प्रेरणेचा दिवस आहे, एक संकल्पाचा दिवस आहे. लोक तिथे म्हणतात, Babasaheb तुमची लढाई आम्ही पुढे नेऊ. बाबासाहेबांनी शेवटच्या दिवसात म्हटलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांचं पार्थिव निघून गेलं, पण त्यांनी दिलेला प्रकाश आजही लाखोंच्या आयुष्याला दिशा देतो. ते गेले नाहीत, ते अमर झाले. आजही लाखो लोक त्यांच्या नावानं उठतात, त्यांच्या शिकवणीतून जगतात, त्यांच्या धैर्यानं जग बदलतात. आणि म्हणूनच सहा डिसेंबर फक्त mhaprinirvan din नाही, तो मानवतेचा अमर दिवस आहे. Jay Bheem. Babasaheb गेल्यावरही संपले नाहीत, कारण त्यांनी आम्हाला दिलेली विचारांची मशाल आजही पेटलेली आहे. देह संपतो, पण विचार कधीच मरत नाहीत. आणि बाबासाहेबांचा विचार हा आमचा श्वास आहे. महापरिनिर्वाण म्हणजे अंत नव्हे, ती आहे नव्या जगण्याची सुरुवात, विचारांच्या पुनर्जन्माची. जिथे जिथे अन्यायाविरुद्ध आवाज उठतो, तिथे तिथे बाबासाहेबांचा जन्म पुन्हा पुन्हा होतो. Jay Bheem.